आरक्षणाचं आंदोलन झालं. अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे. हो, मला बोलायचा अधिकार आहे. नरड्यातनं रक्त पडेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे. आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत. सरकारने मान्य केलं, आंदोलकाचा सन्मान केला, समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला. कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला आज शिक्षण मिळू शकत नाही, ज्याला आज पोटाला भाकर मिळू शकत नाही, ज्याला नोकरी मिळू शकत नाही, म्हणून याला हे आरक्षण पाहिजे, म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे. पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल? या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं, ज्याचं नाव आहे भाऊरंग सोनवणे. हा नोव्हेंबरचा जी आर आहे, हे त्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे. जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं. हे एवढा गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली. अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला, चौदा जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला. का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होतं? का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होतं? अरे मी मानलं असतं आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं यांनी दाखवावं. एक भाषण. अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एक एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला, एक उदाहरण दाखवा.
एक भाषण नाही, एक उदाहरण नाही, पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत. ह्यांची अवकात आहे. स्वतःच मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती.
सत्तर वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जो पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघालेत. काय कमाल आहे. आणि जो पक्ष अठ्ठावन्न मोर्चे आमचे लाखोंचे मोर्चे निघाले, मराठा समाजाचे मूक मोर्चे निघाले, त्याला मुका मोर्चा म्हणणाऱ्याच्या पाठीमागे जर लोक जात असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? आणि आता जे प्राप्त, अरे दोनदा शिवसेना भाजपच्या सरकारने आणि आता शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने किमान आरक्षण देण्याचा प्रयत्न तरी केला आहे, दिलंय. यांनी साठ वर्षात कधीच काय दिले नाही. हे सत्तेत आले की म्हणतात मराठा समाजाला आरक्षणाची अजिबात गरज नाही, आणि हे सत्तेत नसले की लगेच म्हणतात आरक्षण मिळालंच पाहिजे. वा रे पा. आणि राहिलाय सगळे सोयऱ्याचा विषय. आमची मागणी आहे तुमची, जशी आरक्षणवाद्यांची जरांगे पाटलांची मागणी आहे, आमची बी मागणी आहे. सगळे सोयऱ्याला आम्ही बी पाठिंबा देतो. इथंच नाही सभागृहात सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. सगळे सोयरे सुद्धा लागू झालं पाहिजे, परंतु त्यातल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे आणि कायदेशीरदृष्ट्या समाजाच्या हातामध्ये ते मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
या गेल्या कित्येक वर्षापासून चालू असलेल्या मराठा आंदोलनामध्ये सर्वात पहिल्यांदा मनोज जरांगे पाटील साहेबांनी मागणी मांडली की आमच्या जुन्या नोंदी ह्या तपासा आणि ज्या नोंदी सापडतील त्यांना आरक्षण द्या. शिंदे सरकारने ही योजना, ही मागणी उचलून धरली, संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली आणि आज महाराष्ट्रामध्ये साठ लाख नोंदी सापडलेल्या आहेत. एका कुटुंबात जर पाच ते सात व्यक्ती जर धरल्या तर महाराष्ट्रातल्या चार कोटी मराठा समाजाला आज कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सत्तर हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र त्याचं वाटप झालेलं आहे आणि म्हणून ही मागणी मान्य झाली. काकांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि म्हणून दहा टक्के आरक्षण सरकारने विशेष अधिवेशन बोलून एक मतानं ठराव मंजूर करून मागासवर्ग आयोगाची स्थापना करून शंभर टक्के सर्वेक्षण करून हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाच्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटीच्या वरती उपाय करून हे आरक्षण दिलेलं आहे. आणि म्हणून कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. तिसरा प्रश्न आहे सगळ्या सोयऱ्याचा. त्याच्या बाबतीत प्राथमिक अधिसूचना सरकारने गॅझेटमध्ये प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यावरती सहा लाख आक्षेप आलेले आहेत. या आक्षेपाचं निराकरण करायचं, आक्षेपकर्त्याला हेरिंग द्यायची, सुनावणी द्यायची, त्याचं म्हणणं ऐकून निर्णय द्यायचा, ही प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि ही प्रक्रिया पूर्ण करायला महिना दोन महिन्याचा अधिकचा कालावधी लागणार आहे. परंतु सरकारची सकारात्मक भूमिका आहे की सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आम्ही आरक्षण देऊ. आणि म्हणून या संदर्भात मराठा समाजाच्या माणसांनी किंवा तरुणांनी स्वतःचा बुद्धिभेद जो निवडणुकीच्या काळामध्ये केला जातोय तो करून घेऊ नये आणि.